शिवाजी महाराजांनी स्वराज्य तर स्थापन केलं होतं, मग त्यांना राज्याभिषेकाची गरज का पडली? हा फक्त एक सोहळा होता की यामागे काहीतरी मोठं दूरगामी धोरण होतं? चला, मराठा इतिहासातल्या या अत्यंत महत्त्वाच्या क्षणामागची कारणं समजून घेऊया.
हाच तर खरा प्रश्न आहे. कारण राज्याभिषेक म्हणजे केवळ एक समारंभ नव्हता, तो एक अतिशय विचारपूर्वक उचललेलं पाऊल होतं, एक धोरणात्मक डाव होता. चला तर मग यामागे दडलेलं महाराजांचं नेमकं धोरण काय होतं तेच आपण उलगडून पाहूया.
जरा विचार करा, 1674च्या आधीची परिस्थिती काय होती? शिवाजी महाराजांनी लढाया जिंकल्या होत्या, अनेक गडकिल्ले ताब्यात होते, पण तरीही त्यांच्या शत्रूंच्या नजरेत ते कोण होते? एक बंडखोर किंवा फार तर एक जहागीरदार. त्यांच्याकडे सामर्थ्य होतं, पण राजा म्हणून अधिकृत मान्यता नव्हती. आणि हे स्वराज्यापुढचं एक मोठं आव्हान होतं.
आणि हे आव्हान कोणासमोर होतं? तर दिल्लीची बलाढ्य मुघल सत्ता आणि विजापूरची आदिलशाही या दोन्ही त्या काळातल्या प्रस्थापित सत्ता होत्या. त्यांच्यासमोर स्वतःला एक समान दर्जा मिळवून देणं हे अजिबात सोपं नव्हतं. आणि याच आव्हानावर मात करण्यासाठी राज्याभिषेकाचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण पुढे येतं, ते म्हणजे राजकीय अधिकृतता. ही फक्त एक पदवी नव्हती, तर स्वराज्याला कायदेशीर मान्यता मिळवून देणारी एक धोरणात्मक खेळी होती. राज्याभिषेकामुळं महाराजांच्या दर्जात जमीन अस्मानाचा फरक पडला. ते आता केवळ बंडखोर किंवा जहागीरदार राहिले नाहीत, तर ते झाले छत्रपती, म्हणजेच एक सार्वभौम राजा. या एका उपाधीमुळे ते थेट मुघल बादशहा आणि आदिलशहाच्या बरोबरीला आले. याचा परिणाम काय झाला? तर स्वराज्याला मुघल आणि आदिलशाही विरुद्ध लढण्यासाठी एक कायदेशीर आणि नैतिक बळ मिळालं. आता हा लढा बंडखोरांचा नव्हता, तर दोन सार्वभौम सत्तांमधला एक अधिकृत संघर्ष होता.
अधिकृत मान्यतेबरोबरच राज्याभिषेकाचं दुसरं एक खूप मोठं कारण होतं आणि ते म्हणजे सार्वभौमत्वाची घोषणा. हा केवळ एक सोहळा नव्हता, तर संपूर्ण जगाला ठणकावून सांगण्याचा एक प्रयत्न होता की मराठ्यांचं स्वराज्य आता स्वतंत्र आहे, ते कोणाच्याही वर्चस्वाखाली नाही.
आता सार्वभौमत्व म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं राज्य चालवण्यासाठी पूर्णपणे स्वतंत्र असणं, ज्यावर कोणाचाही बाह्य दबाव किंवा हस्तक्षेप नाही. आणि हेच महाराजांना राज्याभिषेकातून साध्य करायचं होतं.
ह्याच राज्याभिषेकाने मराठा साम्राज्याला एका स्वतंत्र सार्वभौम राज्याचा दर्जा दिला. आता शिवाजी महाराज अधिकृतरित्या राजा होते आणि त्यांचं स्वराज्य इतर कोणत्याही सत्तेपेक्षा कमी नव्हतं, तर त्यांच्या बरोबरीचं होतं.
पण बाहेरच्या शत्रूंना उत्तर देणं जितकं महत्त्वाचं होतं, तितकंच महत्त्वाचं होतं राज्याला आतून मजबूत करणं. आणि इथेच राज्याभिषेकाचं तिसरं कारण समोर येतं, ते म्हणजे लोकांमध्ये एकीची आणि आपलेपणाची भावना निर्माण करणं.
राज्याभिषेक हे खूप शक्तिशाली प्रतीक होतं. या सोहळ्यामुळे सामान्य जनता आणि सैनिकांचा विश्वास आणखी घट्ट झाला. आपला कुणीतरी राजा आहे, वाली आहे, ही भावना लोकांमध्ये आणि सैन्यात प्रचंड आत्मविश्वास निर्माण करणारी होती.
या सोहळ्याने लोकांना एक राजा दिला, एक छत्र दिलं. आत्तापर्यंत जे लोक विखुरलेले होते ते सगळे एका सार्वभौम भगव्या ध्वजाखाली एकत्र आले होते आणि त्या ध्वजाचा प्रतीक होते छत्रपती शिवाजी महाराज.
तर आत्तापर्यंत आपण जी कारणं पाहिली त्यावरून हे स्पष्ट होतं की या एका घटनेने किती मोठा बदल घडवून आणला. राज्याभिषेकाचा प्रभाव हा फक्त त्या दिवसापुरता नव्हता, तर तो खूप दूरगामी होता.
हा प्रवास बघा, संघर्ष आणि विजयानंतर स्वराज्याची स्थापना झाली. पण या स्थापनेला पूर्णत्व आलं ते राज्याभिषेकानेच. हा राज्यनिर्मितीच्या प्रक्रियेतला सर्वात महत्त्वाचा आणि कळसाचा क्षण होता.
थोडक्यात सांगायचं झालं तर राज्याभिषेक हा फक्त एक उत्सव नव्हता, तो महाराजांच्या दूरदृष्टीचा एक पुरावा होता. तो मराठा साम्राज्याचा जणू काही जन्म दाखला होता, ज्याने स्वराज्याला कायदेशीर, राजकीय आणि भावनिक ओळख मिळवून दिली.
आणि जाता जाता एक प्रश्न नक्कीच मनात येतो की इतकी शतकं उलटून गेली तरीही महाराजांच्या राज्याभिषेकाची घटना आजही नेतृत्व आणि राष्ट्र उभारणीसाठी एक प्रेरणास्रोत का मानली जाते? यावर विचार करण्यासारखं नक्कीच आहे.